नमस्कार मैत्रिणींनो, मी आहे पूजा आणि तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझं चॅनल पूजाज मॅजिक फिंगर्समध्ये. अजूनही जर तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझं चॅनल सबस्क्राईब करा, तसंच बेल आयकॉनवरही क्लिक करा. थंडीचे दिवस सुरू झाले की बाजारात मस्त अशी टवटवीत हिरवीगार हरभऱ्याची पालेभाजी मिळायला सुरुवात होते. आज आपण आपली आवडती गावरान पद्धतीने बनवलेली हरभऱ्याच्या पानांची पातळ भाजी किंवा आपण ज्याला gargati bhaji म्हणतो ती बघणार आहोत. नवीन काहीतरी खायचं असेल तर ही भाजी नक्की ट्राय करा. हरभऱ्याच्या भाजीमध्ये भरपूर प्रमाणात फायबर्स असल्यामुळे ही भाजी आपल्या शरीरासाठी खूप पौष्टिक ठरते. चपाती, भाकरी किंवा भातासोबत सुद्धा ही भाजी तुम्हाला खाता येईल. एक नंबर चविष्ट लागते, एकदा नक्की करून बघा. रेसिपी भरपूर टिप्ससोबत शेअर केली आहे, तर शेवटपर्यंत नक्की बघा. इथे मी तीन वाटी हरभरा भाजी घेतली आहे, त्याचसोबत पाव वाटी शेंगदाणे घेतले आहेत. शेंगदाणे न भिजत घालता सुद्धा ही भाजी तुम्ही तयार करू शकता. शिवाय त्याच वाटीने अर्धी वाटी मी हरभरा डाळ घेतलेली आहे. जर तुम्हाला हरभरा डाळ आवडत नसेल तर तुम्ही मिक्स डाळी घेऊ शकता किंवा मूग डाळ किंवा फक्त तूर डाळसुद्धा इथे वापरू शकता. आता ही भाजी साधारण बुडेल इतपत आपल्याला पाणी घालायचं आहे. एक ते दीड ग्लास पाणी घातलं तर पुरेसं आहे, पण जास्त जर पाणी झालं तर ही भाजी पानचट होईल. त्यामुळे योग्य प्रमाणात पाणी घालून ही भाजी आपण कुकरमध्ये घालून साधारण पाच ते सहा शिट्ट्या द्यायच्या आहेत. एवढ्यात ही भाजी अगदी व्यवस्थित शिजते. आता ही भाजी शिजत आहे तेवढ्यात आपण इथे एक ठेचा बनवून घेऊया. या ठेच्यासाठी मी एक लसूण गड्डा घेतलाय, एक इंच आलं घेतलंय आणि चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि या जाडसर अशा खलबत्त्यात आपण कुटून घ्यायच्या आहेत. इथे कुकर व्यवस्थित सुटलाय. कुकर उघडायला गडबड करायची नाही. कुकर साधारण सुटेपर्यंत आपण वाट बघायची आहे आणि कुकर सुटल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता हरभरा डाळ, शेंगदाणे तसेच ही हरभऱ्याची भाजी व्यवस्थितपणे शिजली आहे. आता आपण एकदा याला रवीच्या साहाय्याने थोडीशी घोटून घेऊया, जेणेकरून याचा पूर्ण अंश यामध्ये उतरेल. तुम्ही इथे बघू शकता मी इथे व्यवस्थितपणे ही भाजी घोटून घेतलेली आहे. साधारण एक पाच मिनिटं आपल्याला ही भाजी व्यवस्थित घोटून घ्यायची आहे. ताजी आणि कोवळी भाजी आपल्याला घ्यायची आहे. शहरी भागात अशी कोवळी भाजी सहसा मिळत नाही, त्यात थोडीशी निबर भाजी मिक्स केली जाते. आणि जर तुमच्याकडे थोडी निबर भाजी असेल तर त्याची फक्त कढीपत्त्याप्रमाणे पाने काढून घ्या. देठ शिजत नाही लवकर, त्यामुळे फक्त पाने घ्या आणि कोवळी असेल तर संपूर्ण भाजी घ्या. आता या शिजलेल्या भाजीची चव वाढवण्यासाठी आपण इथे एक फोडणी तयार करायची आहे.
तर त्यासाठी मी एक चमचा तेल घातलेला आहे. त्या तेलातच जिरे आणि तीळसुद्धा घातलेत. हे जिरे तीळ व्यवस्थित फ्राय झाले की आपण त्यात दोन सुक्या लाल मिरच्या घालायच्या आहेत आणि त्याही फ्राय झाल्या की आपण जो ठेचा करून घेतलेला होता तो ठेचा यामध्ये फ्राय करायचा आहे. साधारण पाच ते सहा मिनिटं हा ठेचा आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. त्यानंतर मी इथे साधारण एक ते दीड छोटा चमचा हळद घातली आहे. भाजीचा कलर खूप छान येतो आणि पौष्टिकता सुद्धा वाढते. शिवाय थोडासा हिंग घातलेला आहे. हिंग तर हवाच, कारण भाजी पचायला थोडी हलकी होते, कारण आपण इथे शेंगदाणे, हरभरा डाळ तसंच बेसन सुद्धा वापरलेलं आहे या भाजीसाठी. आता मी यामध्ये एक चमचा लाल तिखट घातलेला आहे. हे संपूर्णतः ऑप्शनल आहे, कारण आपण ऑलरेडी इथे चार हिरव्या मिरच्यांचा वापर केला आहे. आणि आता आपण यामध्ये ही कुकरमध्ये शिजवून घेतलेली भाजी यामध्ये घालतोय आणि ही व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायची आहे. भाजी जर तुम्हाला कुकरमध्ये शिजवायची नसेल तर एका कढईमध्ये पाणी उकळेपर्यंत गॅस मोठ्या आचेवर ठेवा आणि मग अर्धवट झाकण ठेवून पंधरा ते वीस मिनिटं शिजवून घ्या. आता कुकरला थोडीशी भाजी चिकटली होती म्हणून मी साधारण अर्धा ग्लास पाणी घालून ते पाणी यामध्ये ॲड केलेलं आहे. आता ही थोडीशी गरम झाली की यामध्ये मी एक मोठा चमचा म्हणजे साधारण एक पळीभर बेसन पीठ घातलंय आणि हे आपण व्यवस्थितपणे मिक्स करायचं आहे. बेसनामुळे दाटसरपणा येतो या भाजीला आणि भाजी पानचट लागत नाही. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त प्रमाणात बेसन इथे वापरू शकता. आणि हे आपण व्यवस्थितपणे शिजवून घ्यायचं आहे. इथे भाजीला उकळी यायला सुरुवात झाली आहे. कुकरमध्ये भाजी शिजवल्यानंतर कुकर पूर्ण सुटल्यानंतरच उघडायचा आहे, नाहीतर भाजी कच्ची राहण्याचा संभव असतो. तर आता इथे मी वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आहे आणि त्यानंतर आपण चवीनुसार मीठ घालायचं आहे. तुम्ही यामध्ये थोडासा गुळाचा खडासुद्धा टाकू शकता किंवा एक अर्धा चमचा साखर घातली तरीही चालेल. आता मी त्याचसोबत इथे एक छोटा चमचा जिरेपूड घातली आहे आणि एक छोटा चमचा धनेपूडही घालते. यामुळे भाजीला चव खूप छान येते. आणि आता आपण हे सगळं व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे.
तुम्ही इथे बघू शकता भाजीला खूपच छान असा दाटसरपणा आला आहे. इथे भाजी तयार होते, पण अजूनही जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझं चॅनल सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनवरही क्लिक करा, जेणेकरून जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तुम्हाला त्याची नोटिफिकेशन मिळून जाईल. साधारण दहा मिनिटांनंतर ही भाजी खाण्यासाठी तयार असेल. हलकीशी कोमट झाली की या भाजीला खूप मस्त रंग येतो. आमच्या घरी ही भाजी सर्वांनाच आवडते आणि कडक भाकरीसोबत तर एक नंबर लागते. डब्याला सुद्धा तुम्ही ही भाजी बनवू शकता, फक्त थोडीशी घट्ट किंवा दाटसर बनवा. तर ही आपली भाजी आता खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा. ही भाजी किंवा ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून कळवा. त्याचसोबत माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी जर आवडली असेल तर तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत नक्की शेअर करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.